बऱ्याच जणांचं असं असतं बघा की मी कोणतंही व्रत करू शकत नाही कोणतंही पारायण करू शकत नाही आणि कोणतीच सेवा करायला माझ्याजवळ वेळ नाही आहे किंवा मा माझ्या घरामध्ये कोणी या सेवा वगैरे करू देत नाही मग अशा वेळेला तुमच्या कुलस्वामिनीचा उपवास धरायला तुम्ही सुरुवात करा आणि मग बघा तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या तर पूर्ण होतीलच होतील पण त्याचबरोबर तुमची जी काही परिस्थिती आहे तुमच्या घरात जे काही बदल तुमच्या संसारामध्ये काही चांगल्या गोष्टी तुम्हाला वाटतं की ह्या घडाव्यात तर त्या सगळ्या गोष्टी न मागता आपोआप होऊ लागतील पण शेवटी काय विश्वास महत्त्वाचा आहे फक्त मी सांगते म्हणून किंवा अजून कोणी म्हणतंय म्हणून तुम्ही उपवास करत असाल आणि दिवसभर उपवास नावाला पकडलाय फक्त खाव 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 पोट भर खायचं आणि मी उपवास धरलाय याला काहीही अर्थ नाही तुम्ही कोणतंही व्रतवैकल्य उपवास करू नका तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे त्या दिवशीचा उपवास करायला तोही खऱ्या अर्थाने उपवास म्हणजे काय त्याचा अर्थ समजून त्याप्रमाणे उपवास करायला सुरुवात करा बघा तुमची कुलदेवी तुम्हाला एवढं देईल की तुम्हाला घ्यायला तुमची ओंजळ कमी पडेल आणि हो हे खरंच आहे तुम्ही इतर देवीदैवतांची सेवा नाही केली तरी सुद्धा चालेल पण आपल्या कुलदेवी आणि कुलदैवताची सेवा करायलाच हवी गुरुमाऊली सुद्धा सांगतात की तुम्ही कितीही सेवा करा कि कितीही किती व्रतवैकल्य उपाय करा पण तुम्ही जर कुलदेवीची सेवा केली नाही तर कोणतीच सेवा कोणताच उपाय तुम्हाला पावणार नाही किंवा त्याचा अनुभव येणार नाही एवढं महत्व आपल्या कुलदेवीच्या सेवेचं आहे लग्न झाल्यानंतर तुमच्या सासरची जी कुलदेवी असते तुमच्या सासरचं जे कुलदैवत असतं त्यांची सेवा त्यांची उपासना आपल्याला करायची असते बऱ्याच वेळेला मी माझ्या आजूबाजूला पण बघितलेलं आहे आणि बरेच जण विचारतात सुद्धा आमच्या माहेरच्या कुलदेवीचं केलं तर चालेल का माहेरच्या कुलदैवताचं केलेलं चालेल का नाही जेव्हा आपलं लग्न होतं तेव्हा आपलं कुळ बदलतं तेव्हा आपलं गोत्र बदलतं मग तुमच्या सासरचं जे कुळ आहे तुमच्या सासरच्या गोत्रातील तुमची जी कुलदेवी कुलदैवत आहे त्यांची सेवा करणं तुम्हाला गरजेचं आहे आता बरेच जण काय की सासू सासऱ्यांना बोलत नाहीत मूळ गावी जात नाहीत मग अशा वेळेला मग आम्ही जात नाही मग आम्ही कुलदेवीचं काहीच करत नाही मग कसं करायचं तर असं नाही भलेही तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांना तुमची जी कोण भावकी असेल घरातली असेल त्यांना बोलू नका पण तुमचे जिथे मूळ देव आहेत तुमच्या गावी तुमचं जे कोणतं गाव असेल वर्षातून एक वेळा तरी तिथे जाऊन आपल्या घरातली जी कुलदेवी आहे घरामध्ये मूळ कुलदेवी कुलदैवताच्या ज्या मूर्ती असतील जे टाक असतील त्यांचं दर्शन तुम्ही आवर्जून घ्या कारण तुम्ही आयुष्यामध्ये कितीही कष्ट करा काहीही करा भले तुम्ही खूप श्रीमंत व्हाल खूप पैसा कमवाल पण तुम्हाला त्या पैशाचा उपभोग त्या पैशाचं सुख कधीच घेता येणार नाही एक तर आजार पण मागे लागेल मुलं व्यसनाधीन होतील काहीतरी कोणीतरी तुम्हाला फसवेल पैसा येतोच राहतोय तो अचानक म्हणजे कुठेतरी जाणार किंवा पैसा येतोय पण तो, तो दिसतच नाही टिकतच नाही अशा बऱ्याच गोष्टी होऊ लागतील त्याच्यामुळे कुलदेवीचे जे मूळ टाक किंवा मूळ मुर मूर्ती फोटो जे काही तुमच्या मूळ ठिकाणी तुमच्या घरी असेल तिथे जाऊन त्यांचं दर्शन करा किंवा वर्षातून एक वेळा जेव्हा नवरात्र असते तर नवरात्रीमध्ये तुमच्याकडून तुमच्या त्या देवाला लावण्यासाठी तुम्ही तेलाचे पुढे किंवा जेव्हा आपण आपल्या मूळ घरी कुलाचार कुलधर्म असतो नवरात्रीमध्ये वगैरे तर त्याच्यासाठी जे काही सगळं सामान लागतं त्याचा खर्च तुम्ही काहीतरी द्या म्हणजे आपल्यासाठी तुम्ही बोलू नका पण त्या देवासाठी ज्या काही गोष्टी करायच्या आहेत ना त्या तुमच्या तुमच्या हिशोबाने तुम्ही करा की तुम्ही कसं करू शकता काय पण ही एक गोष्ट आवर्जून करा बघा जसं जसं वर्षानुवर्ष तुमच्या कुलस्वामींसाठी कुलदेवीसाठी तुम्ही या गोष्टी कराल तुम्हाला खूप चांगले अनुभव यश उत्तम आरोग्य लाभत जे जे आहे जेही काही तुम्ही काम करत असाल त्याच्यामध्ये प्रगती होत आहे समाधान लाभत आहे असे बरेच अनुभव जे आहेत ते तुम्हाला येऊ लागतील त्याच्यानंतर दुसरं म्हणजे तुमच्या कुलदेवीचं जे मूळपीठ असेल एक एक तिथे एक वेळा तरी वर्षातून एक वेळा जाऊन तिथे कुलदेवीचा मान सन्मान करण्याचा प्रयत्न करा भले तुम्ही वर्षाला वर्ल्ड टूर करत असाल तुम्ही फिरायला इकडे जा तिकडे जा करत असाल पण तुम्ही कुलदेवीचं दर्शन घेत नसाल तर ते त्याला काहीही अर्थ नाही वर्षातून एक वेळा कुलदेवीचं दर्शन हे घ्यायलाच हवं आणि घरातली घरात जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असाल तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल तर त्या वारचा उपवास करायला सुरुवात करा कुलदेवीचा उपवास करण्याच्या तीन पद्धती आहेत या तिन्हीपैकी तुम्हाला, तुम्हाला जे योग्य वाटतं ज्या पद्धतीने उपवास करणं तुम्हाला झेपतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता नमस्कार सर्वांना मी प्रांजली या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुलदेवीचा उपवास करण्याच्या तीन पद्धती शेअर करणार आहे त्यातली पहिली पद्धत म्हणजे साधी सोपी जे कोणी प्रत्येक जण करू शकतं आता कुलदेवीचा उपवास जो आहे तो घरातील कोणत्याही एका व्यक्तीने केला तरीसुद्धा चालतो त्याचं पुण्यफळ जे असतं ते आपल्या संपूर्ण घराला लाभत असतं जनरली बघा आपल्या कुळाची जी कुलदेवी असते तर कुलदेवीचा उपवास घरातील स्त्रियांनी म्हणजे महिलांनी करायचा असतो आणि आपले जे कुलदेव असतात तर त्यांचा उपवास घरातील पुरुषांनी करायचा असतो कुलदेवी म्हणजे आपल्या कुळातील जी स्त्री देवता असते पिढ्यान पिढ्या जिचा मान सन्मान केला जातो ती आहे कुलदेवी आणि कुलदेव म्हणजे पुरुष देवता झाले म्हणून कुलदेवीचा आपल्या घरातील आपण लक्ष्मी मानतो स्त्रीला कुलस्त्री मानतो म्हणून तिने करावा असं म्हटलं जातं आणि कुलदेवांचा कर्त्या पुरुषाने घरातील करावा म्हणजे त्याचं पुण्यफळ जे आहे घरातील सर्वांना मिळतं असं म्हटलं जातं जसं की आमच्या घरातलं सांगायचं झालं तर बघा आमचे जे कुलदेव आहेत ते तिरुपती बालाजी आहेत तर त्यांचा उपवास माझे मिस्टर करतात आणि आमची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आहे तर त्यांचा उपवास माझ्या जाऊबाई करतात तर याप्रमाणे घरातील कोणत्याही व्यक्तींनी कुलदेवीचा उपवास केला तरी चालतो पण कोणी ना कोणी घरातील करावाच लागतो एवढ्या दिवस माझ्या सासूबाई करायच्या कुलस्वामीचा आणि माझे सासरे करायचे कुलदैवताचा मग त्यानंतर आता त्यांना होत नाही उपवास वगैरे म्हणून माझ्या जाऊबाई कुलदेवीचा करतात आणि माझे मिस्टर कुलदैवताचा करतात आणि असं काही नाही की दोघांनी केलं म्हणजे दुसरं नाही का तुम्ही घरातील सर्वच जण सुद्धा उपवास करू शकता त्याला काहीही अर्थ नाही आता माझ्या जाऊ बाई उपवास करतात कुलस्वामिनीचा म्हणून मी नाही करायचा असा अजिबात नाही मला करायचं असेल तर मी सुद्धा करू शकते तुमच्या कुलदेवीचा वार तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे आता बऱ्याच जणांना त्यांच्या कुलदेवीचा वार माहीत नसतो मग मा अशा वेळेला तुमच्या घरातील जी मोठी मंडळी आहेत त्यांना विचारा की आपल्या कुलदेवीचा वार कोणता आहे किंवा तुमच्या भावकीतील कोणाला विचारा आपल्या कुलदेवीचा वार कोणता आहे इथून सुद्धा नाही समजलं तर तुमच्या कुलदेवीचं जे मूळ पीठ असेल ना तिथे गेल्यानंतर तिथल्या गुरुजींना विचारा की ह्या देवीचा वार कोणता आहे ते तुम्हाला सांगतील आणि मग त्या वारचा उपवास तुम्हाला पकडायचा आहे कोणत्याही महिन्यातील जसं की समजा तुमच्या कुलदेवीचा वार असेल मंगळवार तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या मंगळवारपासून तुम्ही उपवासाला सुरुवात करा किंवा कोणत्याही मंगळवारपासून उपवासाला सुरुवात करा समजा तुमच्या कुलदेवीचा वार असेल शुक्रवार तर कोणत्याही शुक्रवारपासून किंवा कोणत्याही महिन्यातील पहिल्या शुक्रवारपासून तुम्ही उपवासाला सुरुवात करू शकता ज्या वारी म्हणजे समजा तुमच्या कुलदेवीचा वार मंगळवार असेल तर ज्या मंगळवारपासून तुम्ही उपवासाला सुरुवात करणार आहात तर त्या दिवशी तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करा कुलदेवीला काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवा कुलदेवीला तांबूल अर्पण करा आणि त्या दिवशी कुलदेवीला प्रार्थना करा की आता समजा आमची तुळजाभवानी आहे तर आई आंबे जगदंबे तुळजाभवानी माता मी प्रांजली जोशी गोत्र काश्यप असं असं माझा संसार सुखाचा व्हावा किंवा माझ्या मुलाबाळांना नोकरी लागावी माझ्या घरामध्ये सुख शांती नांदावी किंवा मला माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य लाभावं जे काही तुम्हाला वाटतं ते सगळ्या गोष्टी बोलून दाखवायच्या की तुम्हाला कसं वाटतं माझ्या घरातील वातावरण कसं असावं वा, काय असावं त्या सगळ्या गोष्टी बोलायच्या आणि हे सगळं चांगलं व्हावं यासाठी मी आजपासून कुलस्वामिनी आई तुझे मंगळवारचे उपवास करत आहे जोपर्यंत मला शक्य होईल तोपर्यंत मी हे उपवास करून उपवास करणार आहे आणि आई आंबे जगदंबे माझ्याकडून हे उपवास कायम करून घे माझी कुलस्वामिनी तुमचा आशीर्वाद कायम माझ्या कुटुंबावर घरावर राहावा तुमच्या आशीर्वाद आणि सगळं काही माझा संसार सुखाचा होऊ दे हे सगळं बोलायचं आणि मग त्या दिवशीपासून तुम्हाला उपवासाला सुरुवात करायची आहे आता पहिल्या पद्धतीने उपवास करायचा झाला तर दिवसभर तुम्ही फळं चहा दूध कॉफी हे खाऊ शकता आणि संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर रात्रीचं जेव्हा आपण जेवण जेवतो तर तेव्हा तुम्हाला उपवास सोडायचा आहे या पद्धतीने एक वेळा जेवण करूनसुद्धा तुम्ही कुलदेवीचा उपवास करू शकता समजा संध्याकाळी तुम्हाला नाही सोडायचा तर दुपारी एक वेळ जेवून सुद्धा तुम्ही कुलस्वामिनीचा उपवास करू शकता म्हणजे सकाळपासून काहीच खायचं नाही दुपारी एक दोन वाजता जेवण करायचं आणि त्याच्यानंतर मग रात्री तुम्ही फराळाचं वगैरे काही खाऊ शकता या पद्धतीने पहिल्या पद्धतीने उपवास करू शकता दुसरी पद्धत म्हणजे फळांवर तुम्ही कुलदेवीचे उपवास करू शकता म्हणजे समजा मंगळवार तुमच्या कुलदेवीचा वार आहे तर त्या दिवशी फक्त फळं खायची फळं खायची चहा प्यायचा दूध प्यायचं ज्यूस प्यायचं पण अन्न ग्रहण करायचं नाही आणि उपवासाचे जे पदार्थ आहेत ते पण खायचे नाही फक्त फळं ज्यूस दूध चहा हे खाऊन सुद्धा तुम्ही कुलदेवीचे उपवास करू शकता मंगळवारी दिवसभर रात्रभर हे फळं वगैरे हेच खायचं आणि बुधवारी मग तुम्हाला उपवास सोडायचा आहे साध जे काही जेवायला वरण भात भाजीपोळी बनवायची आणि मग ते जेवण करून उपवास सोडायचा आहे या पद्धतीने दुसरं तुम्ही उपवास करू शकता आणि तिसरी पद्धत म्हणजे तुम्ही फक्त फराळाचे पदार्थ खाऊन उपवास करू शकता जसं की दुसऱ्या याच्यात बघा आपण दिवसभर फळं खाल्ली आणि बुधवारी उपवास सोडला समजा शुक्रवार असेल तर दिवसभर आपण दिवस त्या दिवशी फळं खाल्ली आणि शनिवारी उपवास सोडला त्याप्रमाणे तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी तुम्हाला फक्त फराळाचे पदार्थ खायचे जसं की भगर साबुदाणा अजून काही पदार्थ असतील ते तुम्ही दुपारी संध्याकाळी दोन्ही वेळा तेच खायचे आणि दुसऱ्या दिवशी मग अन्न ग्रहण करून तुम्हाला उपवास सोडायचा आहे ते या तिन्ही पैकी जी पद्धत तुम्हाला योग्य वाटते त्यानुसार तुम्ही उपवास धरू शकता आणि त्या दिवशी तुमच्या ज्या काही गोळ्या वगैरे आहेत ते तुम्ही खाऊ शकता काही हरकत नाही आता तुम्हाला मध्ये सुतक पडलं मासिक पाळी आली तर तेव्हा सुद्धा आपण उपवास धरू शकतो काहीही हरकत नाही या उपवासाला कोणतंही बंधन नाही काही नाही तुम्ही गावाला वगैरे कुठे गेला तर तिथे सुद्धा तुम्ही उपवास धरू शकता एक काय की मला जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला माझ्या कुलस्वामिनीचे उपवास पकडायचे आहेत समजा तुम्हाला असं नसेल करायचं तर मग पहिल्या दिवशी जेव्हा आपण कुलस्वामिनीकडे मागणं मागतो संकल्प करतोय तर त्यावेळेला तुम्हाला समजा एकवीस एक्कावन्न एकशे आठ असे उपवास करायचे असतील तर मग तुम्ही त्याच्यामध्ये उल्लेख करा की मी एकशे आठ मंगळवारचे उपवास करेल मी एक्कावन्न मंगळवारचे उपवास करेल म्हणजे तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्याचा उल्लेख तुम्हाला करायचा आहे आणि ज्या दिवशी तुमच्या कुलदेवीचा वार आहे त्या प्रत्येक वारी तुम्ही आवर्जून तुमच्या घरामध्ये कुलदेवीची आरती सुद्धा करा जेव्हा तुम्ही उपवास सोडणार आहात ना अगोदर कुलस्वामिनीला हळद कुंकू अर्पण करा कुलस्वामिनीला एक तुपाचं निरंजन लावा त्यांची आरती करा आता प्रत्येकालाच त्यांच्या कुलदेवीची आरती माहीत नसते तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आरती माहीत असेल तर सुरुवातीला गणपतीची आरती म्हणायची त्याच्यानंतर आपल्या कुलदेवीची आरती म्हणायची आणि मग कापूर आरती करायची पण तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आरती माहीत नसेल तर मग अशा वेळेला सुरुवातीला गणपतीची आरती करायची आणि त्याच्यानंतर दुर्गे दुर्गट भारी तुजवीन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी ही जी देवीची आरती आहे ही तुम्ही म्हणू शकता आपली कुलदेवी कोणतीही असू तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आरती माहीत नसेल तर तुम्ही ही दुर्गे, दुर्गे, दुर्गे भारी आरती म्हणू शकता कारण ही देवीची आरती आहे ही कोणत्याही देवीसाठी चालते तर याप्रमाणे आरती करून मग तुम्ही तुमचा उपवास जो आहे तो सोडू शकता कुलदेवीच्या वारी कुलदेवीला गजरा किंवा वेणी आवर्जून अर्पण करा एखादं लाल फुलं अर्पण करा त्या दिवशी काहीतरी गोडाचा पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य कुलस्वामिनीला दाखवा कुलस्वामिनीला प्रत्येक तिच्या वारी विडा तुम्ही अर्पण करा करायचं म्हटलं तर खूप गोष्टी आहेत आपण करू शकतो पण आपल्याला काय आहे तूप खाल्लं की रूप पाहिजे पण अशा गोष्टी नसतात प्रत्येक गोष्टीला संयम असतो जसं जसं तुम्ही या गोष्टी करत जाल तसे तसे तुम्हाला अनुभव येत जातील त्यामुळे सगळं काही करून थकलं आहात एक वेळेला आपल्या कुलस्वामिनीला जा आपल्या कष्टासोबत कुलस्वामिनीची सेवा करा नक्कीच तुमच्या कष्टाला तुमच्या मेहनतीला नशिबाची साथ मिळेल आणि तुमच्या कुलदेवीच्या आशीर्वादाने सगळं काही तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या संसारामध्ये तुमच्या मनाप्रमाणे होईल आणि सुख समृद्धी ऐश्वर तुमच्या घरामध्ये नांदेल हा माझा स्वतःचा अनुभव आहे इतर कोणते उपाय इतर कोणत्या गोष्टी करण्यापेक्षा मी कुलस्वामिनीची सेवा आणि त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी करण्यावर खूप भर देते त्याचबरोबर ज्या काही सेवा आहेत त्यासोबत मी कुलस्वामिनीची सेवा कुलस्वामिनीची उपासना कधीच सोडत नाही त्यामुळे मलाच काय आमच्या घरामध्ये सर्वांवर कुलस्वामिनीचा आशीर्वाद आहे आणि जेही काही आम्ही करतो त्यामध्ये कुलस्वामिनीच्या आशीर्वादानेच आम्हाला यश मिळतं आणि आयुष्यात जे काही आहोत ते कुलस्वामिनी आणि आमचे कुलदेव यांच्या आशीर्वादामुळेच आम्ही आहोत कारण भलेही मी दत्त महाराजांची सेवा करते पण मी फक्त दत्त महाराजांचीच सेवा केली आणि कुलस्वामिनीला विसरले तर दत्त महाराज मला त्यांच्या सेवेचे अनुभव हो देणार नाहीत कारण जेव्हा आपण कुलस्वामिनी आणि कुलदेव यांची सेवा करतो तेव्हाच आपण इतर आपल्या गुरूंची देवी देवतांची सेवा करतो त्याचं फळ आपल्याला मिळत असतं